इचलकरंजीतील पंचगंगा नदीची पाणी पातळी अत्यंत कमी झाली आहे. फेब्रुवारी महिन्यातच इचलकरंजीमध्ये नदीपात्रानं तळ गाठलाय. त्यामुळं पाण्याला प्रचंड दुर्गंधी येत असून खबरदारीचा उपाय म्हणून महापालिकेनं पाणी उपसा बंद केलाय. त्यातून इचलकरंजीकरांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. जलसंपदा खात्यानं धरणातून पाणी सोडावं आणि पंचगंगा नदी प्रवाहित करावी अशी मागणी होतीये. इचलकरंजी शहराला कृष्णा आणि पंचगंगा नदीमधून पाणीपुरवठा केला जातो, पण सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी अत्यंत खालावली आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच पंचगंगेतील पाणी पातळी कमी झाल्यानं नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त होते. दरम्यान सध्या नदीपात्रात साचून राहिलेल्या पाण्याला दुर्गंधी येतेय. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून महानगरपालिकेनं पंचगंगा नदीतील पाणी उपसा बंद केलाय. येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये धरणातून पंचगंगा नदीमध्ये पाणी सोडलं जाईल अशी अपेक्षा आहे, पण तोपर्यंत तरी इचलकरंजीमध्ये पाणी टंचाई भासणार आहे. अशा परिस्थितीत महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी उपलब्ध पाणी जपून वापरावं तसंच पिण्याचं पाणी उकळून प्यावं असं आवाहन केलंय.